संगमनेर तालुक्यातील आश्वी येथील सेवानिवृत्त जवान गोकुळदास दातीर व त्यांचा मुलगा दोघेजण आज दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळच्या दरम्यान त्यांच्या दुचाकीवर नगरकडे जात होते. दरम्यान राहुरी खुर्द येथे त्यांच्या दुचाकीला एका डंपरने धडका दिली. त्याचवेळी दुहेरी ट्रेलरच्या चाकाखाली सापडून गोकुळदास दातीर हे जागीच ठार झाले. गोकुळदास कारभारी दातीर, वय वर्ष 50, हे संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी अजमपूर आश्वी खुर्द येथील रहिवासी आहेत. आज दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सकाळच्या दरम्यान गोकुळदास दातीर व त्यांचा मुलगा उत्कर्ष दातीर हे दोघे कामानिमित्त त्यांच्या दुचाकीवर अहिल्यानगर येथे जात होते. दरम्यान सकाळी 10 वाजेदरम्यान ते राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील इरिगेशन कॉलनी समोर असताना त्यांच्या दुचाकीला पाठीमागून एका डंपरने धडक दिली. त्याचवेळी एका दुहेरी ट्रेलरची धडक बसली. या अपघातात गोकुळदास दातीर यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने ते जागीच गतप्राण झाले. मात्र यावेळी त्यांचा मुलगा उत्कर्ष दातीर हा बालनबाल बचावला असून तो किरकोळ जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार ठोंबरे व रुग्णवाहिका चालक भागवत वराडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक तरुणांच्या मदतीने मृतदेह ताब्यात घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. राहुरी खुर्द परिसरातील इरिगेशन कॉलनीसमोर कायमच अपघात होत असल्या कारणाने त्या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे अशी मागणी राहुरी खुर्द ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड हे करीत आहे. Bureau report, RR Jadhav, Rahuri.
बघू ना.